भारतीय जनता पक्षाचं वैशिष्ट्य म्हणजे प्रत्येक वेळेला खोटं बोल पण रेटून बोल, तसं त्यांचं चाललेलं आहे. त्यामुळे उद्धवजी ठाकरे ज्या ठामपणे सांगतात ते सत्य आहे आणि ते सत्य स्वीकारण्याची ताकद आता देवेंद्र फडणवीस यांच्याकडे राहिलेली नाही आहे.
तुम्ही मागच्या वेळी म्हटलेलं की राणेंपेक्षा जर किरण सामंत जर निवडणुकीला असले असते.
ते दुकान बंद झालं. ते
अ, आता अ, अशी चर्चा आहे की राज ठाकरे आणि नारायण राणे एका व्यासपीठावर येणार आहेत आणि अ, कणकवली सभेचं आयोजन होतं आहे आणि मो राज राज यांची तोफ इथे धडाडणार आहे, काय सांगाल?
कणकवलीत सभेचं आयोजन केलं.
ही फुस झालेली जो ही आहे लवंगी फटाके, त्याचा कोकणामध्ये काय फरक पडणार नाही, अजिबात फरक पडणार नाही. लवंगी फटाके आहे ती.
भाई, दीपक केसरकरांनी आता सावंतवाडीत म्हटलं, अं, प्रहार करतायत की अं, राऊत यांचं का दुकान कायमचं मी बंद करणार.
<laughs> हसू येते मला त्यांच्या वक्तव्याचं, कारण सत्तेसाठी ज्यांनी ह्यांना लाथाडलं त्या नारायण राणेंच्या पाय म्हणजे तळवे चाटण्याची त्यांच्यावर वेळ येते, त्यापेक्षा दुसरा विनोद कोणता आहे?
अं, दोडामार्गमध्ये दीपक केसरकरांनी असं वक्तव्य केलं, दोन हजार पाचमध्ये नारायण राणेंना शिवसेनेतून बाहेर काढलं गेलं, हा त्यांच्यावर मोठा अन्याय होता आणि कोकणी जनतेवर झालेला अन्याय होता, असं वक्तव्य केलेलं आहे.
हे आता दीपकभाई केसरकरांनी कोकणवासियांना शहाणपण शिकवू नये. स्वतःच्या शिक्षण खात्यामध्ये काय दिवे लावलेत ते बघा. शून्य शिक्षकी शाळा केलात, डोंगरी शाळांचे निकष तुम्ही बदली करून डोंगरी शाळा बंद करायचा प्रयत्न केलात. शिक्षणाचा बट्ट्याबोळ करणारा शिक्षण मंत्री म्हणून दीपक केसरकरांचा या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये नाव नोंदलं जाणार आहे.
तुम्ही.